व्यासपीठ आजच्या या छोट्याशा तुमच्यासाठीच्या उपक्रमासाठी उपस्थित असलेले मंत्रालयातील एक सनदी अधिकारी, सचिव म्हणून आता सेवानिवृत्त आहेत आणि त्यांनी हे एक विद्यार्थ्यांच्या प्रती किंवा समाजसेवेचा असं व्रत घेऊन ते प्रत्येक शाळेवर जाऊन जनजागरण मोहीम की जी अत्यंत गरज आहे आज, तशी सुरू करतात. ध्यानधारणा आणि आपलं रोजचा आहार याच्यातून बऱ्याच गोष्टी, बरेच रोग हे आटोक्यात आणता येतात. त्याचं एक तंत्रशुद्ध अशा प्रकारचं मार्गदर्शन ते करणार आहेत. आपल्याला आपल्यासाठी वेळच नाही. तुम्हाला एकच अर्ध्या मिनिटाचा फक्त एक किस्सा सांगतो की एक समुद्रकिनारा असतो, तिथे एक बंगला असतो आणि त्या बंगल्यामध्ये गणपती विसर्जनाची मिरवणूक चाललेली असते. बरेच गणपती समुद्रकिनाऱ्यावर जाय झालेले असतात. प्रत्येकजण सकाळी जाऊन प्रत्येकजण जागा हे करतो, कोण पायरीवर बसतो, कोण शेडवर बसतो, कोण कुठे कुठे बसतोय. बंगला पॅक झाला. तो बंगला पॅक झाला कारण दुपारनंतर विसर्जन सुरू होणार होतं समुद्राकाठी. एकच बंगला होता तिथे आणि जो बंगल्याचा मालक होता त्याला जागाच नाही. सगळ्यांनी जागा पटकावल्या, त्याला जागाच उभा राहिला नाही. म्हणजे आपली अवस्था अशी झालेली आहे की आपल्या जीवाला आपल्यासाठी वेळच नाही. आणि तुम्हाला आता मी सांगितलं की आपल्या आपल्याकडे जे सर येतात त्यांच्या वडिलांचं किती भयानक एकदम पहिल्याच अटॅकमध्ये दुःखद निधन झालं. आम्ही सगळे तिथे बसायला गेलो होतो. ऐकून म्हणजे ग्राउंडमॅनचा काम का काम करणारा शेतकरी माणूस. ही सगळी वे ऑफ लाईफ बदललेली आहे, त्याच्यामुळे जीवनशैली बदलली आणि त्यामुळे हे जे विविध अशा प्रकारचे जीवघेणे आजार आपल्याला लागलेले आहेत आणि त्यापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला अत्यंत साध्या आणि सोप्या टिप्स देण्यासाठी वाघ सर इथे आलेले आहेत. मी विद्यालयाच्या प्रांगणात त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. देशमुख सरांनी मला सकाळी फोन केला की उद्या प्रोग्राम होता, परंतु उद्या मी जरा बाहेर असल्यामुळे त्यांनी आता पिवळीला कार्यक्रम करून ते आज इथे आलेले आहेत. मी देशमुख सरांचं पण खरंच आभार मानेन की अशा प्रकारच्या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टी सगळ्यांच्याच, मुलांच्याच नाही शिक्षकांच्या सुद्धा इतकी धकाधकीचं जीवन झालंय की कोणाची गॅरंटीच नाही उद्या येईल का नाही शाळेत तो. त्याच्यामुळं त्या गोष्टीला आपण आपण एक आपण जबाबदार म्हणून त्यांनी हा एक स्तुत्य असा उपक्रम सुरू केला आहे. त्यामुळे मी त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांच्यासोबत आज दळवी सर हे नंदन सरांनी सांगितलं की प्रशासकीय कामामध्ये सतत व्यस्त असतात आणि आपल्यालाही आपल्या शाळेला सुद्धा त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतंय. काही क्रिटिकल प्रॉब्लेम असेल तर ते सहज सॉल्व्ह करतात. तर त्यांचंही या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मी स्वागत करून मी माझा जास्त वेळ न देता प्रमुख पाहुण्यांना या संदर्भामध्ये आपल्याशी हितगुज करायला सांगतोय. पुनश्च मी सर्वांचं स्वागत करून माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.